मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील विरकरवाडी येथील लोकमान्य गणेश मित्र मंडळाच्या वतीनं नालबंद्या यात्रेनिमित्त रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी मेगा सिटी येथे भव्य दिव्य हिंद केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती म्हसवड नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष दीपक बनगर यांनी दिली आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी प्रथम क्रमांकासाठी एक लाख रुपयांनी ढाल बक्षीस देण्यात येणार आहे. हे बक्षीस ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार रुपयांनी ढाल बक्षीस देण्यात येणार आहे. हे बक्षीस अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेचे संचालक लुनेश विरकर आणि कुर्ला बँकेचे संचालक महेंद्र बनगर यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपयांनी ढाल देण्यात येणार आहे. हे बक्षीस बाळूशेठ विरकर आणि ममता ज्वेलर्सचे मालक नानासाहेब दोलताडे यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. चौथ्या क्रमांकासाठी एकतीस हजार रुपयांनी ढाल देण्यात येणार आहे. हे बक्षीस मान तालुका लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष अप्पासाहेब पुकळे यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. पाचव्या क्रमांकासाठी एकवीस हजार रुपयांनी ढाल देण्यात येणार आहे. हे बक्षीस भाजपाचे युवा नेते दत्ता तांदळे यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. सहाव्या क्रमांकासाठी अकरा हजार रुपयांनी ढाल देण्यात येणार आहे. हे बक्षीस किरण मोबाईल शॉपीचे मालक किरण सावंत यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. सातव्या क्रमांकासाठी दहा हजार रुपयांनी ढाल देण्यात येणार आहे. हे बक्षीस कैलासवासी अनुसया विरकर यांच्या स्मरणार्थ स्वराज योगेश मोटे यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. विरकरवाडी येथील ओपन मैदान हे सर्वसामान्य बैलगाडा मालकांसाठी आयोजित करण्यात आलंय. या मैदानासाठी ऑनलाईन नोंदणी शहाण्णव नव्याण्णव शून्य नऊ सत्तर ब्याण्णव या क्रमांकावर करावी. ऑनलाईन नोंदणी दिनांक बारा ऑगस्ट पासून सुरू झाली असून अंतिम तारीख सोळा ऑगस्ट पर्यंत आहे. तरी सर्व बैलगाडा मालकांनी ऑनलाईन नोंद करून सहकार्य करावे. मैदान हे पारदर्शक होणार असून कोणत्याही अफवांना बळी पडू नका. काही अडचण आल्यास आयोजक कमिटीशी संपर्क साधावा असं आवाहन आयोजक दीपक बनगर यांनी केलं आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.